जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता आणखी एक चर्चा सुरू झालेली आहे आणि त्या चर्चेकडे सगळ्यांचेच कान टवकारले गेलेले आहे, सगळ्यांचंच लक्ष त्या चर्चेकडे आहे. आणि ही चर्चा इतर कोणाबद्दल नसून ही चर्चा आहे भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS, अमित शाह, sharad pawar आणि जयंत पाटील यांच्या बाबतीत. असं म्हटलं जात आहे सध्या की जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या मार्गावर आहे, म्हणजेच कुठल्याही क्षणी भारतीय जनता पक्षामध्ये जयंत पाटील यांचा प्रवेश होऊ शकतो. ही चर्चा नव्याने रंगलेली आहे पुन्हा एकदा, कारण या अगोदरही अशी चर्चा रंगलेली आहे. साधारण दोन अडीच तीन वर्षांपूर्वीचा हा काळ असावा केव्हा अशी चर्चा झालेली होती. त्यानंतर जेव्हा अजितदादा पवार हे भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत आले होते महाराष्ट्रामध्ये, तेव्हा सुद्धा ही चर्चा जोरदार सुरू होती. या चर्चेनं खूप जोर धरलेला होता. मात्र तेव्हा जयंत पाटील यांनी स्वतः समोर येऊन खुलासा केला होता की असं काही नाहीये, भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS किंवा अमित शाह यांच्यासोबत माझी काहीच बोलणी झालेली नाहीये. खरं तर एक नाही तर दोन वेळा अनेकदा अजितदादा पवार यांनीच sharad pawar यांच्यासोबत यांच्या बाबतीत खुलासे केलेले होते की त्यांनी ज्या बैठका अमित शहा आणि DEVENDRA FADANVIS यांच्यासोबत केल्या होत्या युती आघाडीच्या संदर्भामध्ये सत्तेत येण्यासाठी, सत्ता स्थापन करण्यासाठी, या सगळ्या शरद पवारांच्या इशाऱ्यांवरूनच झालेल्या होत्या. मात्र आता अजित पवारांनी जो वेगळा गट निर्माण केलेला आहे तो sharad pawar यांच्या इशाऱ्यावरून झालेला अजिबातच नाही, हे आता अनेकांना पटायला देखील लागलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलच होते. जयंत पाटील यांनी अजित अजितदादा पवार म्हणा किंवा sharad pawar म्हणा किंवा या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांपेक्षा जास्त काम केलेलं आहे निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान. इवन सुप्रिया सुळे किंवा अमोल कोल्हे यांना सुद्धा जे जमलेलं नाहीये तशी मोठ बांधणी ही जयंत पाटील यांनी केली. लोकसभेला त्यांच्या या कामाला यश लाभलं देखील, मात्र विधानसभेला नाही लाभलं. विधानसभेला सपाटून मार खावा लागला sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. याचं सगळं खापर हे फोडण्यात आलं जयंत पाटलांवरच आणि परत एक सूर उमटायला लागला की आता पक्षामध्ये बदल होणं गरजेचं आहे आणि पक्षाच्या मुख्य जी जबाबदारी आहे पक्ष पुढे नेण्याची ती आता नवीन खांद्यांवर देण्यात यावी आणि तरुण खांद्यांवर देण्यात यावी. मग आता हे तरुण खांदे कोण, तर आता ह्यांच्याकडे कोण उरलंय सध्या तरुण खांद्यांमध्ये? ते एक सुप्रियाताई आहेत, मात्र त्या तर आधीपासूनच कार्याध्यक्ष आहेत, त्यामुळे आता त्यांना प्रदेशाध्यक्ष तर काही करता येत नाहीये. मग अमोल कोल्हे आहेत, मात्र अमोल कोल्हे यांच्याकडे तसा अनुभव नाहीये. आता राहता राहिले रोहित पवार, तर रोहित पवार यांच्याकडे सुद्धा तेवढा अनुभव नाही आहे जेवढा अनुभव जयंत पाटील यांच्याकडे आहे. मात्र अजितदादा पवार वेगळे झाल्यानंतर sharad pawar गटामध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी रोहित पवार पहिल्यापासून धडपडत आहेत. आणि कदाचित जर असं घडलं की जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले तर सुमठे वाचून कोकला जाणारे रोहित पवारांचा, कारण मग आपसुकच त्यांचं त्यांच्या पक्षामध्ये वजन वाढेल ना. पण हा धोका आहे sharad pawar यांच्या पक्षासाठी. त्याचं कारण असं आहे की जे काम पश्चिम महाराष्ट्रामध्ये जयंत पाटील यांनी आजवर केलेलं आहे त्या तोडीचं काम रोहित पवार किंवा अमोल कोल्हे करू शकतील किंवा सुप्रिया सुळे करू शकतील अशी शक्यता अजिबातच नाही आहे. कारण अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे हे तर धडधडीतपणे त्या चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन नावाच्या संस्थेकडून संसदरत्न पुरस्कार विकत घेतात. असे विकत घेतलेले पुरस्कार लोकांना दाखवून तुम्ही फार काळ चमकोगिरी नाही करू शकत किंवा लगेच लोकांनी तुम्हाला ॲक्सेप्ट करावं अशी अपेक्षा तुम्ही बाळगू शकत नाही. तेवढ्यापुरतं ठीक आहे, तुमच्या तुमच्या समर्थकांमध्ये तुमच्या तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये मिरवून घेण्यासाठी हे ठीक असतं की एखादा पुरस्कार विकत घेणं, मात्र हे वेळोवेळी जमत नाही. त्यासाठी तुम्हाला ग्रासरूट लेवलला काम करणं जास्त गरजेचं असतं, जे की ह्या नेत्यांना अजिबातच जमत नाही. जयंत पाटील हे तसं बघितलं तर ग्रासरूट लेवलचे नेते आहेत, त्यांनी बरंच काम केलेलं आहे, बराच अनुभव गाठीशी आहे राजकारणाचा, लोकांमध्ये संपर्क चांगला आहे, जनसंपर्क तगडा आहे, त्यामुळे त्यांची उंची गाठणं पक्षामध्ये सध्या तरी sharad pawar यांच्याकडे तसा कॅन्डिडेट कोणीच दिसत नाहीये. आणि म्हणूनच कदाचित sharad pawar यांच्या गटामध्ये खळबळ माजलेली आहे. बरं, ही खळबळ माजलेली असताना एक व्यक्ती विनाकारण आनंदी आहे आणि ती व्यक्ती विनाकारण कॅमेरासमोर येऊन बडबड करत सुटलेली आहे. विषय कुठलाही असो त्यामध्ये तोंड मारणं हे या व्यक्तीचं आद्य कर्तव्य आहे, ज्याचं नाव आहे जितुद्दीन आव्हाड. त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की कदाचित जयंत पाटील जर भाजपमध्ये गेले तर प्रदेशाध्यक्षपदी माझी वर्णी लागू शकते, पण असं होणं अजिबातच शक्य नाहीये. sharad pawar काहीही जरी झाले तरी जितुद्दीन आव्हाड यांना आपल्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष तर कधीच करणार नाही. फार फार तर ते त्यांना एखादी ओबीसी बी किंवा असं काहीतरी देऊ टाकतील, जसे भुजबळांना केलेलं होतं. त्यामुळे जितुद्दीन आव्हाड यांनी सुद्धा जास्त स्वप्न बघण्यात काही अर्थ नाही. आता अनेक जण प्रश्न असा करतील की खरंच असं शक्य आहे का, जयंत पाटील भाजपमध्ये येऊ शकतात का? अहो, अशोकराव चव्हाण जिथे येऊ शकतात ते जयंत पाटलांचा काय घेऊन बसला, होऊ शकतात, राजकारण आहे. आणि आता तर महाराष्ट्राचं राजकारण इतकं अस्थिर झालेलं आहे की कोणीही कुठल्याही क्षणी आपल्या पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाऊ शकतो. आता गेल्या काही महिन्यांमध्येच बघा ना तुम्ही, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर अजितदादा पवार यांच्या गटातून sharad pawar यांच्या गटामध्ये जाण्यासाठी रांग लागली होती. मात्र विधानसभा निवडणुका झाल्यानंतर sharad पवारांच्या गटातून अजितदादाकडे येण्याची रांग वाढायला लागली.
eknath shinde यांच्याकडे तर लोकसभेपासूनच रांगा लागलेल्या होत्या आणि आता तर काय, आता इन्कमिंग इतकं तुफान चालू आहे ज्याचं लिमिटच नाही. भाजपचं इन्कमिंग तर केव्हापासून सुरू आहे. भाजपनं तर आता महाराष्ट्राला आपला गड बनवलेला आहे. ज्याप्रमाणे राजस्थान, ज्याप्रमाणे गुजरात, ज्याप्रमाणे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश आहे, तसंच आता maharashtra सुद्धा भारतीय जनता पक्षासाठी गड बनलेला आहे. अनेकांना असं वाटतं की आपलं भवितव्य हे आता कदाचित भाजपसोबतच आहे, कारण आपल्याला आपलं राजकारण जर टिकवायचं असेल, आपली राजकीय राजकीय कारकीर्द जर टिकवायची असेल तर भारतीय जनता पक्षासोबत राहणं गरजेचं आहे किंवा भारतीय जनता पक्षाचा वरदहस्त आपल्यासोबत असणं हे गरजेचं आहे असं वाटून अनेक जण वेगवेगळी भूमिका वेगवेगळ्या परिस्थितीनुसार घेत चाललेले आहे. मात्र आता सध्या ज्या चर्चेला उधाण आलेलं आहे की जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये सामील होणार आहे का, तर मित्रांनो हे होऊ शकतं, हे होऊ शकतं, कारण sharad pawar हे आपल्या मनात काय चाललेलं आहे कधीच दुसऱ्याला सांगत नाही आणि sharad pawar आपल्यावर नाराज आहेत याची कुणकुण जयंत पाटलांना आधीपासूनच लागलेली आहे. त्यामुळे कदाचित जयंत पवार जयंत पाटील सुद्धा वेगवेगळ्या विचारात आहेत आणि आता त्यांचा तर वाढदिवस आहे, कदाचित आज किंवा उद्याच त्यांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानंतर त्यांची लगेच भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांसोबत अनौपचारिक बैठक देखील आहे. आता ही अनौपचारिक बैठक आहे की औपचारिक बैठक आहे हे आता येणारा काळच ठरवेल, कारण यावर अजून तरी जयंत पाटील यांनी कुठलंही वक्तव्य केलेलं ना, कुठलंही स्पष्टीकरण किंवा खुलासा जयंत पाटलांकडून आलेला नाहीये. गेल्या वेळेस जेव्हा जयंत पाटील भाजपमध्ये जाणार किंवा sharad pawar यांची साथ सोडणार, अजितदादां पवार अजितदादा पवारांसोबत जाणार असं जेव्हा म्हटलं जात होतं तेव्हा वेळोवेळी प्रत्यक्ष स्वतः समोर येऊन जयंत पाटील यांनी खुलासे केले होते की नाही, असं शक्य नाही, मी कुठेही जात नाहीये, मी पवार साहेबांसोबतच आहे. मात्र यावेळी जेव्हा चर्चेला उधाण आलेला आहे तेव्हा मात्र जयंत पाटलांकडून कुठलाही खुलासा किंवा स्पष्टीकरण आलेलं नाहीये. तर का आलं नाहीये ही बाजू सुद्धा तपासणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच राजकारण नेमकं कसं फिरतंय महाराष्ट्रातलं हे तुमच्या लक्षात यावं म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केला. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा, मोठ्या प्रमाणावर शेअर करा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे की आपली धर्मशास्त्र, संस्कृती, रीती आणि संस्कार आपण आपणच पुढच्या पिढीला दिले पाहिजे, दुसरा तिसरा कोणी येणार नाहीये. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याच प्रपंच परिवारातील ह्या नव्या सगळ्या योजना ज्या आपण आता चालू केलेल्या आहेत त्यांचा थेट लाभ आपल्याला आपल्या परिवारातील सर्व सदस्यांपर्यंत पोहोचवता येईल. परिवाराचे सदस्य बना, परिवाराचे संघटक बना, परिवाराचं काम वाढवा. परिवार हा तुमचा आहे, माझा आहे, आपल्या सर्वांचा आहे.
इथे कोणीही कोणाचा मालक नाही, त्यामुळे मोकळ्या मनाने परिवारामध्ये सामील व्हा, परिवाराचं कार्य वाढवा. सगळे डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबातच विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.